नमस्कार. आता ऐश्वर्याने सारंगला पुरतं फसवलेलं असतं. तिच्यामुळे सारंगचं आता घर गेलेलं असतं, त्याच्या हातून कंपनी देखील गेलेली असते. ऐश्वर्यामुळेच तिच्या घरातली लोकं आता रस्त्यावर राहायची वेळ त्यांच्यावर आलेली असते. हे फक्त आणि फक्त ऐश्वर्या आणि त्या सयाजी विखे पाटलामुळे झालेलं असतं. त्या दोघांनी घर गहाण ठेवा ठेवून लोन काढण्याचा निर्णय त्याला सांगितलेला असतो, पण सारंग काही त्या गोष्टीसाठी तयार नसतो, म्हणून ते दोघंही त्याला फोर्स करतात आणि त्याच्याकडून जबरदस्तीने त्या फॉर्मवर सह्या करून घेतात. आता मात्र सारंगला कळतं की आता मी पुरता अडकलो आहे, मी स्पर्धा देखील जिंकलो नाही आणि आता माझं राहतं घर देखील जाणार आहे, हे आता सारंगला कळून चुकलेलं असतं. हे सगळं ऐश्वर्यामुळे झालं आहे आणि त्या सयाजी विखे पाटलामुळे. मी त्यांना सोडणार नाही. या ऐश्वर्याने मला दगा दिला आहे. मी तर आता तिच्याशी पुढे संसार करूच शकत नाही. असली बाई माझ्या आयुष्यात नको. म्हणून तो सौमित्राला घटस्फोटाचे पेपर तयार करायला सांगतो. सौमित्रा त्याला समजावत असतो, पण सारंग काही ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो, नाही, या बाईला मी आता घरात ठेवू शकत नाही. जी माझं घर मोडायला आली आहे, जी माझ्या घराची वाट लावायला आली आहे, ती बाई माझ्या घरात नको. दादा, तू आत्ताच्या आत्ता डिवोर्स पेपर तयार कर. आता सारंगने सांगितल्यामुळे सौमित्रा लगेच डिवोर्स पेपर तयार करतो आणि सारंगच्या हातात आणून देतो. सारंग त्या डिवोर्स पेपरवर सह्या करतो आणि ते पेपर आणि ऐश्वर्याला फरफटत नेऊन सयाजीच्या इथे फेकतो. सयाजीच्या तोंडावर ते पेपर फेकतो आणि म्हणतो, ही तुमची मुलगी आणि हे घटस्फोटाचे पेपर, तिला सह्या करायला सांगा, मी सह्या केलेल्या आहेत. इथून पुढे तिचा आणि माझा काही संबंध नसेल, रणदिव्यांचा आणि विखे पाटलांचा काही संबंध नसेल. अशी घरफोडी बाई मला नको आहे. तिने माझ्या घराची पूर्ण वाट लावली. माझ्यापासून तिने माझी माणसं तोडली, माझी नाती तोडली. अजून काय काय करणार आहे ती? माझ्या घराची वाट लावायलाच ती घरात आली आहे. कारण तिचं माझ्यावर अजिबात प्रेम नाही हे मला आता कळून चुकलेलं आहे. त्यामुळे अशी बाई मला माझ्या आयुष्यात नको आहे. आता मात्र सारंग एवढं कसं बोलायला लागला हे ऐकून ऐश्वर्या आणि सयाजीला धक्काच बसतो. दोघंही सारंगला समजावण्याचा प्रयत्न करत असतात, पण सारंग काही ऐकत नाही. सारंग लगेच सयाजीचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, सांगितलं ना तुम्हाला तेवढं करा, मला तुमची ही मुलगी नको आहे, मी डिवोर्स देतोय तिला, या डिवोर्सच्या पेपरवर तिला सह्या करायला सांगा. आता मात्र सयाजी हादरून जातो. हा तर आपला हुकमाचा एक्का होता रणदिव्यांना बर्बाद करण्याचा. आता आपण रणदिव्यांना कसं बर्बाद करायचं ऐश्वर्या आणि सयाजी विखे पाटील विचार करत असतात. पण आता त्यातच सारंगने हा घटस्फोटाचा विषय काढलेला असतो. त्यामुळे दोघांनाही मोठा धक्का बसलेला असतो. ऐश्वर्या मनात म्हणते, जर आता मी याला घटस्फोट दिला तर रणदिव्यांचा आणि माझा काही संबंध नसेल. मी त्या घरात जाऊन त्यांना कधीच त्रास देऊ शकत नाही. काय करू आता? हा हाफ मॅड तर आता ऐकेल का? मला काहीतरी केलं पाहिजे. म्हणून ऐश्वर्या नाटक करत सारंगच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, पण सारंग तिला अजिबात भीक घालत नाही. तुमची नाटकं आता मी ओळखली आहेत. मला तुमच्यासोबत राहायचंच नाही आहे. मला आता डिवोर्स द्या आणि मला मोकळं करा. तेव्हा ऐश्वर्याला काय बोलावं ते समजत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.